Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजचा जी रेसिपी आहे ती आहे प्रसाद रेसिपी, म्हणजेच आपली धनिया पंजीरी, म्हणजेच ज्याला सुंठवडासुद्धा म्हणतो आपण, कोणी धनिया पंजीरी म्हणते. तर ही जी पंजीरी आहे किंवा सुंठवडा आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघा, अगदी मंदिरातल्यासारखा प्रसाद आपला होणार आहे आजचा. आणि हा प्रसाद अतिशय आवडता आहे श्रीकृष्णाला आणि पौष्टिक तर खूप जास्त आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि कशा पद्धतीने संपूर्ण आपली जी पंजीरी आहे, सुंठवडा आहे तो कसा बनतोय अगदी मंदिरातल्यासारखा, तर तो आपण आता बघणार आहोत. सुरुवातीला मी साजूक तूप घातला आहे आणि त्यात घातला आहे डिंक. हा डिंक जो आहे हा खाण्याचा डिंक आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीला विशेष करून श्रीकृष्णाचा आवडता हा प्रसाद आहे. तर इथे आपण 1 ते 1.5 वाटी जो खाण्याचा डिंक आहे, जो आपण थंडीच्या दिवसात लाडू करतो त्यात जो डिंक वापरतो तोच हा डिंक वापरला आहे आणि तो फुलवून घेतला आहे आपण. तर 1.5 ते 2 वाटी, जास्तही टाकलं तरी काही हरकत नाही, पण आपण 1.5 वाटी इथे फुलवून घेतलेला आहे. आणि फुललेला म्हणजे फुलल्यानंतर 1.5 वाटी होतोय आपला. आणि इथे आता घेतोय बदाम, अक्रोडसुद्धा घेतले आम्ही आणि काजूसुद्धा घेतले. तर ड्रायफ्रूटचं तुम्ही प्रमाण जे आहे ते कमी अधिक करू शकता. 2 वाटी धणे आपण घेणार आहोत, त्यासाठी आपण इतकं प्रमाण घेतोय. 10 ते 12 मी बदाम घेतल्या, 7 ते 8 काजू घेतलेले आहेत. आणि हे सगळं आपल्याला रोस्ट करायचं आहे थोड्याशा तुपामध्ये आणि थोडं भाजून घेणार आहोत आपण. आणि थोडेसे अक्रोडसुद्धा मी यात टाकलेले आहे. संपूर्ण हा प्रसाद जो आहे तो पौष्टिक बनतो. आणि आता जे मी टाकलं आहे ते पाव वाटी मी टाकलं आहे मगज बीज, हे सुद्धा खूप अप्रतिम लागतात. यात मगज बीज सुद्धा टाकले आहे आणि अर्धी वाटी खोबऱ्याचे काप टाकले आहे मी. आणि हे सगळं आता व्यवस्थित भाजून घेणार आहोत आपण. खूप छान रोस्ट करायचं आहे याला आपल्याला, तुपात आपण रोस्ट करतोय, जेणेकरून यात कुठेही कच्चेपणा राहणार नाही आणि चवीला जो आहे आपला प्रसाद तो अतिशय उत्तम लागेल. तर छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता एक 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 आपण यात ॲड करत जाणार आहोत. तर मगज बीज जर तुमच्याकडे नसतील तर ते स्किप केले तरी चालेल. आणि आता टाकतोय मखाना. 1 वाटी आपण मखाना घालणार आहोत. मखानासुद्धा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. मखानासुद्धा भरपूर पौष्टिक गोष्टी मखाण्यात असतात, म्हणजे हा संपूर्ण प्रसादच तसा तर खूप जास्त पौष्टिक असा प्रसाद बनतो. आणि चवीला तर सुंठवडा आवडणार नाही असं तर कोणी सापडणारच नाही, सुंठवडा प्रत्येकाला आवडतो. आणि इथे पाव वाटी आपण घेतलं आहे ते म्हणजे मनुका, बेदाणे ज्याला म्हणतात, किशमिश बरेच जण म्हणतात, मनुका म्हणतात, तर हे आपण यात घातले आहेत. आणि पाव वाटी आपण जवळपास घेतले आहे. आणि आता छान याला भाजणार आहोत आपण, व्यवस्थित भाजायचं, कारण कुठेही कच्चेपणा यात राहायला नको. जो आपला खोबरं यातलं आहे ते छान भाजलं गेलं पाहिजे, कारण कच्चं खोबरं खाण्यास एवढं छान चांगलं नाही लागत.
तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित भाजून घेतल्यावर आपण हे जे मिश्रण आहे हे थंड होऊ देऊया. यात आपण जो तळलेला डिंक आहे खाण्याचा तो डिंक यात टाकून, म्हणजे जेव्हा बारीक करू तेव्हा सगळं मिश्रण एकसोबत आपलं बारीक होऊन जाईल. तर आपला डिंकसुद्धा यात आलेला आहे आणि आता मी गॅस बंद करते आणि साईडला हे मिश्रण ठेवून देणार आहोत. आणि आता आपण भाजणार आहोत ते म्हणजे आपला मुख्य इन्ग्रेडियंट यातला, तो म्हणजे धणे. तर आता धणे आपल्याला 2 वाटी घ्यायचे आहे. 2 वाटीनुसार आपल्याला हे जे बाकीचं प्रमाण आहे ते अगदी बरोबर आहे. तर 2 वाटी धणे आणि अगदी थोडंसं तूप यात घालायचं आहे आणि गुलाबी रंगावर आपल्याला हे धणे छान भाजून घ्यायचे आहे. आता धणेसुद्धा छान भाजल्या गेले नाही तर ते व्यवस्थित बारीक होणार नाही आणि आपला प्रसाद जो आहे तो थोडासा जाडसर असा आपल्याला लागेल. तर धण्यांची पावडर जी आहे ती छान बारीक व्हावी यासाठी खरपूस धणे भाजून घ्यायचे आहेत, तिथे कुठेही कमी करायची नाही आहे. छान गुलाबी रंग होईपर्यंत आपल्याला धणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आणि नंतर आपण ते मिक्सरला काढणार आहोत. आता मिक्सरला कशा कशा पद्धतीने काढायचं आहे, कारण काही वस्तू बारीक होतात काही होत नाही, त्यामुळे त्याच्या पण स्टेप्स आहेत आणि त्या स्टेपनुसारच आपण बारीक करणार आहोत. आता इथे सुंठ घेतलेली आहे मी, जवळपास 20 ग्राम ही सुंठ आहे आणि इथे छान बारीक करून घेतली आहे. आता सुंठ वेगळी का बारीक केली आहे याचं कारण मी तुम्हाला सांगते. तर बघा सुंठ बारीक आपण वेगळी का करतोय, तर आता एका वाटीत आपण काढून घेणार आहोत सुरुवातीला. आणि सुंठीमध्ये जेव्हा पण आपण बारीक करतो त्यात भरपूर दसड्या दसड्या अशा दिसतात आपल्याला, रेषा रेषा भरपूर असतात. जेव्हा म्हातारी लोकं प्रसाद खातात तेव्हा त्यांच्या ते दातात अटकण्याची शक्यता असते, म्हणून आपण काय करणार आहोत की सुंठ पावडर जी आहे ती बारीक चाळणीने एका गाळून घेणार आहोत. जी आपली रोजची पिठाची गाळणी असते त्यांनी जरी आपण गाळलं तरी चालतं. आणि यातला जो हे पार्टिकल्स आहेत ते सगळे पार्टिकल्स निघून जातात आणि बारीक पावडर आपल्याला मिळते. आणि हे पार्टिकल्स जे जाड पार्टिकल्स आहेत हे सुद्धा आपल्याला टाकून द्यायचे नाही, चहा पावडरच्या डब्यात टाकून द्यायचं. आपल्या चहाला छान सुवास येईल आणि चवसुद्धा छान लागेल. आता इथे आपण प्रसाद आहे तर इथे खडी साखरेचा वापर करणार आहोत आपण. तर जेवढा गोड तुम्हाला आवडतं त्यानुसार आपल्याला खडी साखर घ्यायची आहे आणि खडी साखर जर नसेल तर साधी साखरसुद्धा वापरली तरीही काहीही हरकत नाही. आता भाजलेले धणे आपण मिक्सरला टाकून घेतोय. आधी आपण यात सुंठ पावडर बारीक केली होती, सुंठ बारीक केली होती आणि आता आपण यात धणे बारीक करतोय. तर धण्याची पावडर करून घ्यायची आहे आणि पावडर झालेली आहे आपली. आणि आता आपण जी खडी साखर घेतली होती ती खूप मोठे मोठे खडे होते ते, त्यामुळे आपण थोडी बारीक करून मिक्सरला धणे आणि जी खडी साखर आहे ती बारीक करून घेतली आहे आणि ती आता यात घालतोय आपण, एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. थोडेसे जो खडा मसाला आहे जो आपला हा ड्रायफ्रूट्सचा तो आपण बाजूला काढणार आहोत सजावटीसाठी. आणि हा सगळा जो मसाला आपण भाजलेला आहे ड्रायफ्रूट्सचा हा आता बारीक करणार आहोत आपण. यात आपले डिंकसुद्धा आपण घातला होता आधीच आणि आता व्यवस्थित याला सुद्धा बारीक करून घेऊया आणि ही पावडर यात आपण घालूया. तर ही बारीक केलेली जी ड्रायफ्रूट पावडर आहे ती आता मी यात घातली आहे आणि आता छान तुपाच आपण भाजलेली आहे त्यामुळे यात थोडेसे खडे खडेसे आपल्याला जाणवतात आहे, तर ते खडे आपण हाताने मोडून घेऊया व्यवस्थित, कारण ओलावा त्याला आला होता. आणि आपली धणे पावडर जी आहे ती थोडी सुकी सुकी आहे, तर दोन्हीचं मिश्रण करून व्यवस्थित नॉर्मल होऊन जात आहे आणि छान व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. आणि आता राहिलं आहे आपलं म्हणजे सुंठवडा <laughs> म्हणतात याला, तर सुंठ पावडर आपली जी महत्त्वाची आहे ती सुद्धा राहिलेली आहे. तर गाळलेली जी सुंठ पावडर आहे ती सुद्धा आता यात आपण घालून घेणार आहोत आणि छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तर आपला जो हा प्रसाद आहे तो अतिशय उत्तम, चवीला सुद्धा आणि आरोग्यात सुद्धा उत्तम असा तयार झालेला आहे. तर थांबा, आपण जे ड्रायफ्रूट बाजूला काढून ठेवलं होतं ते सुद्धा यात वापरणार आहोत आपण सजावटीसाठी. तर हे ड्रायफ्रूट आपण थोडं थोडं बाजूला काढून ठेवलं होतं ते यात घालूया आणि छान मस्त अशा गुलाब पाकळ्यासुद्धा घालूया. तर अप्रतिम चवीचा प्रसाद आपला कृष्णासाठी तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.